गुड आफ्टरनून. साडेतीन वाजलेत. आता थोडंसं आपल्या ह्या कॉम्पुटर रूमविषयी अपडेट देतो. अपडेटमध्ये असं येईल की आपण काय केलं, बाहेरून प्रायमर मारला आहे. प्रायमर मारून जवळजवळ दोन दिवस झालेत. प्रायमर तर मारला आहे. आता त्यानंतरनं ही आपली समोरची नाही का जुन्या घराची ही समोरची भिंत, तिला पण प्रायमर मारला आहे. आता एक मिनटं तुम्हाला हे आपला आतला जो कॉम्पुटर रूम आहे ना त्यात पहिला प्रायमर मारला आणि प्रायमर मारून इथं पुट्टीचा एक थर आणि हे ह्या भिंतीला वेगळा कलर येणार आहे. इथं पुट्टीचा एक थर दिला आहे. त्यानंतरनं याच्यावरती ही जी भिंत आहे का ही एक भिंत, त्यानंतरनं ही एक भिंत आणि आपली ही समोरची एक भिंत, ह्या तीन भिंतीला हा गुलाबी टाईपचा कलर धरला आहे. आणि ही जी भिंत आहे का फ्रंटची, त्या भिंतीला ऑरेंज आहे. कॉ कलर कॉम्बिनेशन जुळतंय का नाही माहीत नाही, जुळण्या जुळेल ना जुळेल ते नंतर पाहू. पण आता हे कलर देण्याचं काम चाललं आहे. पहिला प्रायमर मारला, नंतर पुट्टी आणि आता एक हात कलरचा दिला आहे. आता पाहू यानंतरनं हे आपले पेंटर आहेत आणि एक हात झाला, आता दुसरा हात पण मारायचा आहे, पण ते थोडंसं सुकण्याची वाट पाहतात. तर आपला हा कलर बनवून ठेवला आहे. कुठे गेलं बाटली? हां इकडे बादली नाही का. हां आता आपला हात सुकला की आता हा आपण हा कलर देणार आहे. चला आता पुढचा अपडेट कलर मारून झाल्यावरती देईल, मग डेकोरेशन वगैरे कसं करायचं काय ते.
A few minutes later. The next day. The next day.
Good evening. Finaly <clears throat> बऱ्याच दिवसानंतर ना आपलं हे पंच्याण्णव टक्के तरी काम पूर्ण झालं आहे आज. आज म्हणजे थोडं लाईटिंग वगैरे होतं ते बऱ्यापैकी उरकलं आहे. अजून जे साऊंड प्रूफ करण्यासाठी किंवा जो साऊंड नाही का जो आवाज घुमतो आहे आपला तो कमी करण्यासाठी आपल्याला ते शीट वगैरे आणायचे, ते लावायचे. ठीक आहे, ते स्टेप बाय स्टेप हळूहळू करूया.
आत्ता सध्या जो आपला सेटअप जेवढा झाला आहे त्याविषयी थोडीशी माहिती देतो. इथे लॅपटॉप आहे, टेबल आहे, ही आपली दोन हजार पंचवीसची डायरी आणि हे जे लाईटिंगचं कसं केलं आहे ते थोडंसं तुम्हाला एकदा दाखवतो. ही जी आपली लाईटिंग आहे, ही फिटिंग, ही प्रोफाईल लाईट, तरी आज इकडं वरती नाही का थोडंसं पेंट करायचं राहिलं त्या जुन्या पत्र्याला, हे बहुतेक पी ओ पीमध्ये जाईल, ते पी ओ पीमध्ये जाईल सगळं ते. तर ही जी फिटिंग आपण केली नाही का, ही फिटिंग आपण मी स्वतः म्हणजे घरी केली. त्यानंतर त्याच्यावरती प्रोफाईल लाईट मीच लावली. हा आपला एक टेम्पररी पी सी आहे, याला टेबल वगैरे येईल तोपर्यंत ठेवला आहे. नंतर टेबल वगैरे झाला की तो पण एकदा म्हणजे फिट होऊन जाईल नवीन टेबलमध्ये. हा आपला लॅपटॉप, याच्यावरती एक त्रेचाळीस इंची आपला कर्व मॉनिटर येईल हे इथं ह्या लॅपटॉपच्या वरती. त्यानंतरनं <clears throat> इथं इथं जे समोर आहे इथं प्रोजेक्टर राहील आपला, आणि त्या प्रोजेक्टरसाठी ही जी भिंत आहे का ह्याच्यावरती इथं एक व्हाईट बोर्ड, जो व्हाईट बोर्ड राहणार आहे की ज्याचा प्रोजेक्टरचा इफेक्ट त्याच्यावरती होणार. आणि त्या पाट त्याच्या पाठीमागे जे वुडनचे आपण नाही का एक प्रकारे फ्रेम वगैरे ठेवण्यासाठी असं step by step step by step करतो, तसं त्याच्यावरती ते तसं एक आहे. इकडं हँगिंग वॉल वगैरे राहील, सॉरी हँगिंग ब्लॉक, आणि अजून म्हणजे असं थोडंसं डेकोरेशन टाईप याच्यावरती करायचं राहिले अजून ते करता येईल. पण आत्ता सध्या तरी आपण जे केलं आहे का तुम्हाला दाखवतो पहा. ही लाईट पहिली बंद करतो. या ही आपली रूम, हा आपला सेटअप. आणि याच्या व्यतिरिक्त हे ते एक बटन दाबलं ना, बघा हे अलीकडचं, ओके, हे हा आपला सेटअप. अजून एक एक मिनिट, त्याचा रिमोट घेतो मी, रिमोटनं ऑपरेट करावं लागेल. ओके, हे थोडंसं हे चेंज करतो. ओके, हां, <clears throat> हे टेबलला साईडनं आपण ही प्रोफाईल लाईट लावली, प्लस हे आपण साईडनं आहे. आणि हे जे नाही का आपण म्हणतो आर्टिफिशियल फ्लावर्स ते लावलेत, ते झाड आणलेत, त्यामध्ये लाईट लावली, तर छान दिसतं एकदम. म्हणजे हा जो आहे का हा आपला एक प्रकारे सेटअप बऱ्यापैकी तयार झाला आहे.